तुम्ही गाडी थांबवा, गाडी थांबवा म्हणते मी तुम्हाला. थांबवा गाडी, लावा साईडला. जाताना तुम्हाला म्हणलं मला खाऊ घाला, तर काय केलं तुम्ही? जाताना स्वतःला म्हणलं चहा प्यायचा, मी चहा सांगितला तर स्वतःने पुन्हा इडली घेतली, खाल्ली पोट भरून, स्वतःच झाली मनाची शांती. आणि मला येताना म्हणलं आता येताना तरी खाऊ घाला, तर येताना इकडे जंगलातून घेऊन आलात. माणूस उपाशी मारायचं नाही का हो? एक तर तुमचं दुखत आहे म्हणून मी सोबत यायचं, आणि खाऊ बी घालायला काय होतं, तुमच्या डोळ्यामध्ये पस्तीस पस्तीस हजाराच्या लेन्स टाकायला जमते आणि मला वीस रुपयाचं काय खाऊ घालायचं म्हणलं की काय होतं हो तुम्हाला?
अरे तर काय माहिती का मॅटर, बाहेरील खाद्यपदार्थ जास्त आहेत का?
तुम्ही कसं खाल्ले मग इडली जाताना? मी म्हणलं खायचंय मला काहीतरी, पोहे घेऊ का? नाही म्हणले चहा प्यायचा नुसता गपचूप चहा सांगायचा. आणि मी चहा सांगितलं की लगेच स्वतःला इडली सांगितली, मला नाही म्हणले चहा प्यायचा.
अरे खाण्यामुळे खाण्याने माणूस मरतं का?
मला नाही यायचं तुमच्यासोबत. एक तर मी तुमच्यासाठी येते का नाही दवाखान्याला उपाशी पोटी?
मग नको येऊ उद्यापासून.
मग तुम्हाला येताना म्हणलं होतं ना तिकडून चला म्हणून, इकडून ह्या ह्या जंगलातून घेऊन चालले ते, म्हणजे इथं एक बी हॉटेल नाही.
अगं रस्ता बघ ना, रस्ता कसला भारी हो.
खायला आहे का काही?
काय
मुद्दामून घेऊन चाललात ना, म्हणजे इकडे काहीच खायला प्यायला नाही, उपाशी मरती ही, माहिती तुम्हाला.
मी म्हणलं तुला निसर्ग,
इकडून मागायला बी काही नाही, तिकडे माहिती हॉटेल आले की थांबा थांबा, हॉटेल आले की थांबा थांबा करीती.
अगं मग हे बघ
तिकडून काळा कुत्रा नाही कुणाला खायचं म्हणलं तर.
बघ ना, निसर्गरम्य वातावरण.
काय निसर्गरम्य, वाळून गेले ते सगळे झाड.
ते सांगतो तुला मी आता, हे पावसाळ्यामध्ये किती भारी दिसेल लोकेशन.
मग पावसा, अहो मला आत्ता खायचं होतं, आत्ता चला हॉटेलला म्हणत होते मी तुम्हाला, तिकडून चला इकडून जंगलातून कुठून घेऊन आलात तुम्ही?
आता मग मी तेच म्हणतोय तुला, पावसाळ्यामध्ये किती मस्त लोकेशन होणार आहे.
माझं डोकं खाऊ नका, आधीच माझ्या पोटामध्ये अन्नाचा तुकडा नाही तुम्हाला म्हणते मी.
हा
हा काय हा
मग काय करायचं?
<laughs> मला खायचंय, मला नाही माहिती तिकडून का म्हणून नाही आला तिकडून म्हणा, तिकडल्या रोडनी, तिकडं हॉटेल आहे तिकडून.
काय खायचं? कुठून? अरे तर मग तिकडून तिकडून नसतं जमत, इकडून बघ ना लोकेशन किती भारी आहे, म्हणून आलो इकडून.
मग कुठून जमत? काय भारी लोकेशन, माणसं सुद्धा येऊ येऊ बघायला लागले ते काय झालं काय नाही म्हणून.
त्याच्यामुळे तुला दाखवण्यासाठी आणलंय. का मग बा-
तुम्हाला अक्कल नाही का हो जराशी पण? माणसाला भूक लागली काय झालंय चला म्हणून काय करावं, खायला घालावं म्हणून बायकोला एक तर आपल्यासाठी येते दवाखान्यामध्ये, तुमच्यासाठी दोन दोन दिवस राहायचं, आता डबल तुमच्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं, डबल तिथं दोन दिवस राहावं लागल.
मग काय झालं राहिलं तर? काय बिघडलं?
मग तुमचं खाऊ पिऊ घालायचं तरी काम आहे ना मला.
हाय काम, पण प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम म्हणजे मला भूक लागली हा मोठा प्रॉब्लेम आहे, तुम्ही मला जंगलाच्या रोडने घेऊन आलात हा प्रॉब्लेम आहे.
असं आहे का?
हा
बरं बरं.
चला गप आता, मी काय करू, तुमचा प्रॉब्लेम आहे आता तर तुमचा.
बघ माणसं थांबायला लागले, त्यांना वाटण हे हाणायला काय ह्याला म्हणून.
हम्म ते तर बघा दोन गाड्या वळून आल्या,
हा हे काय आली गाडी तुला हे करण्यासाठी.
तुम्हाला घेऊन जायला लावते धावा तर नावच सांगते.
खायला.